नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तरी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बाजार समिती आहे लोणार जिल्हा बुलढाणा अवकाली आठशे सदतीस क्विंटल किमान दर आहे अकरा हजार रुपये कमाल दर आहे बारा हजार दोनशे पंचवीस सर्वसाधारण दर आहे अकरा हजार सहाशे बारा रुपये पुढील बाजार समिती आहे बार्शी जिल्हा सोलापूर अवकाली अडतीस क्विंटल किमान दर आहे बारा हजार रुपये कमाल दर आहे तेरा हजार रुपये सर्वसाधारण दर आहे बारा हजार रुपये पुढील बाजार समिती आहे मुंबई अवकाली एकशे बावन्न क्विंटल किमान दर आहे एकोणीस हजार रुपये कमाल दर आहे पंचवीस हजार रुपये सर्वसाधारण दर आहे बावीस हजार रुपये पुढील बाजार समिती आहे हिंगोली अवकाली एकोणीसशे दहा क्विंटल किमान दर आहे दहा हजार नऊशे कमाल दर आहे तेरा हजार तीनशे पन्नास सर्वसाधारण दर आहे बारा हजार एकशे पंचवीस रुपये